माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी एका आंदोलनामध्ये सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्याबद्दल एकेरी आणि अपशब्द वापरून गाडी फोडण्याची भाषा केली होती. यामुळे महिला काँग्रेस व जाईजो विचार मंचच्या महिला कार्यकर्ते आक्रमक झाले असून शरद कोळींचा निषेध करण्यासाठी सोलापुरातील कंबर तलावजवळील पत्रकार भवन चौकातील त्यांच्या ऑफिसवर चाल करून चपला व बांगड्या फेकण्यात आल्या आणि पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी विरोध करत पुतळा हुसकावून घेतला. तसेच शरद कोळी यांच्या निषेधाची जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आल्या.
एका लेडीजला बोलतो का?
या भडव्या शरद कोळीला अटक करा, अटक करायला अटक करा.
गाडीचं काय सांगा बरं तुम्ही? एका गृहमंत्र्याच्या वयस्कर वडील समान
देशाच्या गृहमंत्र्याला दिलेली धमकी ना, त्याच्याबद्दल आम्ही स्वतः पोलीस फिर्यादी होऊन तक्रार नोंदवली, समजलं?
अहो तुम्ही इथं होता अकरा वाजता, त्यावेळेस काय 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 केलं तुम्ही?
मग काय?
रात्री कारवाई
कायद्याची तरतूद आहे ना, त्या तरतुदीप्रमाणे काम केलं जातं. तुम्ही म्हणणार ह्याला धरून फाशी करा, ह्याला धरून तसं नाही, समजलं ना?
शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे, ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या, तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ते जागा दिली. मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या जा ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करून त्याला हिजड्याला निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक, एक एक त्या ताईला आगा कागाची भाषा बोला.
काय काय निषेध काय
तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे. तू गुंडा असशील. ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, solapurचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना. तू कुत्र्या
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.